नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपीचे भाजपमध्ये प्रवेश केल्यानं राजकीय वाद. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील जामिनावर बाहेर असलेल्या आरोपीनं भाजपमध्ये प्रवेश केल्यानं राजकीय वाद निर्माण झालाय. या प्रकरणावरून खासदार सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून तीव्र चिंता व्यक्त केली आहे. ड्रग्ज तस्करीला राजाश्रय मिळतोय असा थेट आरोप करत सुप्रिया सुळे यांनी पक्षप्रवेशावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. संबंधित व्यक्तींवर कारवाई करण्याऐवजी त्यांना पक्षात प्रवेश कसा दिला जाऊ शकतो, असा सवाल त्यांनी पत्रात विचारलाय. या संपूर्ण प्रकरणी तातडीनं कारवाई व्हावी अशी मागणीही सुळे यांनी केली आहे. या पक्षप्रवेश सोहळ्याला भाजपाचे वरिष्ठ नेते उपस्थित असल्यानं आश्चर्य व्यक्त होत असून आता पक्षश्रेष्ठी यावर काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.